पार्श्वभूमीवर तुम्ही काय निवडणूक आयोगाला पत्रव्यवहार केला का?
दिले ना, दिले दिलेत आमचे नगराध्यक्षाचे उमेदवारांनी सगळं कळाले की बाबा आमचे ते बूथ चेंज करा, तिथं दहशत निर्माण होती, तिथले बूथ काढून तुम्ही दुसरीकडे कुठेही ठेवा आणि त्यामध्ये त्यांची गुंडागर्दी आहे आणि सत्य सत्य पण आहे.
काय काय मागणी केली आहे?
मी ज्यावेळेस या कालच्या आपल्या दोन तारखेला मतदान जे होतं त्याच्या अगोदर आम्ही इलेक्शन पिरियडमध्ये फिरत असताना मला पाच सहा महिन्यांनी फोन केले. त्या महिलांना अशी दहशत त्यांनी निर्माण केली की ते गरीब महिला, त्यांचे बचत गट छोटे छोटे, ते एक पाच पण आम्ही म्हणले शंभर दीडशे बाया होत म्हणले आमच्या बचत गटाच्या, आणि आम्हाला असं प्रेशर आहे म्हणले तुम्ही जर या काळे प्लॉटमध्ये जर प्रचार करत आलो म्हणजे आमच्या पॅनलचा, जर तुमचे पाय मोडले जाईल. मी त्या उमेदवाराच्या भावाला बोलून घेऊन सांगितलं ही पद्धत चालणार. रात्री साडे अकराला बोलून घेऊन सांगितलं मी, हे असं चालणार नाही म्हणलं, मी आहे म्हणलं इथं, या असे वातावरण तुम्ही तुमच्या पद्धतीनं मतं मागा, आम्ही आमच्या पद्धतीनं मतं मागू, जनता जे ठरवेल ते ठरवेल. म्हणजे अशी जी वातावरण आहे हे कुठेतरी थांबलं पाहिजे.
अशी मागणी.
आता सुद्धा ॲक्च्युली आता अत्तर साहेबांना बोलल्याप्रमाणे त्या भागामध्ये अजूनही दहशत आहे, गोरगरीब जनता बाहेर पडायला तयार नाही,
हं.
मर्डर, हाफ मर्डर असे सर्रास आहे.
आता काय मागणी आहे तुमची?
आता सुद्धा आमचे ते आम्ही बूथ चेंज करा म्हणून मागणी केली आणि अशा ह्या लोकांपासून कुठेतरी त्या भागामध्ये कुठेतरी त्यांना थांबवण्याचं, त्यांच्याकडे एवढे कलमं लागलेले आहेत, त्यांना मोकोको लागलेला आहे, तडीपार आहे, त्यांच्यावरती दहा दहा केसेस असे म्हणजे नॉन बेलेबल ऑफिस आहेत त्यांचे सगळे. तर त्यांनी इथं सर्रास फिरते तिथं उमरगा शहरामध्ये दहशत निर्माण करून. आणि आणि या निवडणुकीमध्ये तर बघा मतदान नाही नाही केलं तर तुम्हाला पाहून घेऊ, ही भाषा आहे, ही थांबलं पाहिजे, आमचं हे मत आहे. ते काय आमचे दुश्मन नाहीत, पण तुम्ही कुठेतरी चांगल्या लाईनवर या, चांगल्या पद्धतीनं तुम्ही मतं मागा, कुठंतरी दादागिरी दमदाटी करून मतं मिळत नसतात. म्हणून आमची विनंती आहे, मी तहसीलदार साहेबांना पण बोललो, आमचे निवडणूक अधिकारी आहेत त्यांना सुद्धा मी विनंती केली की साहेब हे बूथ कुठेतरी चेंज करा.
किती बूथ चेंज करायचे?
हे दोन वार्डातले म्हणजे चार आणि पाच, ते म्हणले साहेब आम्हाला करता येत नाही, ते वरूनच आम्हाला परवानगी होते. बरं ठीक आहे, पण तुम्ही काहीतरी याच्यात नियोजन लावा ना म्हणलं. साहेब लावतो म्हणले, पण त्याची प्रक्रिया पण केली. आमचे उमेदवार अत्तार साहेबांना पण फोन केले, पत्र दिले, निवडणूक अधिकाऱ्यांना, एस पीना, तहसीलदार साहेबांना पत्र दिले. तेवढंच नाही तर त्यांनी खासदार साहेबांना पण आम्ही सगळे कार्यक्रम दिले, एकट्या अत्तार साहेबच नाही, पूर्ण तालुक्यातले आमचे आमदार असतील, आमचे सगळे सहकारी असतील, त्यांनी सुद्धा बोलले. आणि हे सत्य परिस्थिती आहे, कुणाबद्दल आपण हे बोलतोय म्हणजे काय कुठेतरी हे पॉलिटिक्स म्हणून नाही, कुठेतरी उमरग्यात शांतता राहावं म्हणून आम्ही बोलतोय. एवढीच आमची विनंती आहे की वातावरण शांत राहावं. उमरगा पूर्वीप्रमाणे जसं एक व्यापारी गाव, एक चांगलं गाव म्हणून, शांत गाव म्हणून जे ओळखलं जात होतं, तशी परिस्थिती निर्माण होणे हीच आमची प्रामाणिक भावना आहे.
गर्दी आहे का हे फक्त राजकीय स्टंट आहे, नेमकं काय?
नाही, त्या काळे प्लॉट या भागामध्ये पोलीस रेकॉर्डनुसार उमरगा शहरातील काळे प्लॉट या भागामध्ये दहा ते बारा मर्डर झालेले आहेत गेल्या दोन तीन वर्षामध्ये.
आज सुद्धा दिवसा फिरणं म्हणजे बिहारसारखी परिस्थिती त्या ठिकाणी त्या प्र त्या भागात निर्माण झालेली आहे. आता ह्या निवडणुकीच्या ह्या का कार्यकाळात आमच्या दोन तीन कार्यकर्त्यावर हल्ले झाले, परंतु आम्ही कुठंतरी उमरगा शहराच्या नावाला गालबोट लागू नये म्हणून आम्ही ते सुद्धा सहन केलं. तक्रारी सुद्धा आम्ही केल्या नाहीत. म्हणजे हे दिवसेंदिवस प्रकार वाढत आहेत, त्याच्यामुळं ह्या उमरगा शहरातील बिहारच्या पुढं उमरगा शहर गेलंय काय की अशी भीती आम्हाला वाटते. आम्हाला तिथं उमेदवार मिळत नव्हता म्हणून माझ्या स्वतःच्या पत्नीला उमेदवारी द्यावी लागली, एवढी दहशत त्या भागात आहे. परंतु काही राजकीय लोक त्याचा चुकीचा हे पसर पसरत आहे. एवढंच आम्हाला सांगणं आहे की येणाऱ्या काळामध्ये उमरगा शहरातील ही दहशत संपावी.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV nine Marathi, एकमेव.